श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सूर्याला जल का अर्पण करायचे व त्याचे काय फायदे आहेत ते जाणून घेऊया. हिंदू धर्मात सूर्याला जल अर्पण करण्याला आध्यात्मिक महत्त्व आहे. सूर्याला जल अर्पण करून त्यांच्याकडून मिळणारा प्रकाश, ऊर्जा आणि शक्तीसाठी कृतज्ञता व्यक्त केले जाते. सूर्याला जल अर्पण केल्याने काही फायदे होतात. सूर्याला जल अर्पण केल्याने सूर्यदेवताची कृपा प्राप्त होते. कुंडलीत सूर्याचे स्थान बलवान असेल तर त्या व्यक्तीला जीवनात भरपूर यश आणि प्रसिद्धी मिळते. सूर्याला जल अर्पण केल्याने हृदयाशी संबंधित समस्या, हाडांची कमकुवतता आणि दृष्टी कमकुवतता यावर आपणास फायदाही होतो. हिंदू धर्मात सूर्यदेवताची खूप पूजा केली जाते. पूजापाठ केल्यानंतर अनेक जण सकाळी सूर्याला जल अर्पण करतात. सूर्याला जल अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि मान सन्मान वाढतो अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात रविवार हा सूर्यदेवताला समर्पित आहे. असे मानले जाते की सूर्य हा एकमेव देव आहे जो नियमितपणे भक्तांना प्रत्यक्ष दर्शन देतो. मानवाच्या आयुष्यात सूर्याचे मोठे योगदान आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीत सूर्याचे स्थान बलवान असेल तर त्या व्यक्तीला जीवनात भरपूर यश आणि प्रसिद्धीही मिळते. दुसरीकडे कुंडलीत सूर्याची स्थिती योग्य नसल्यास जीवनात अनेक समस्यांना तोंड आपल्याला द्यावे लागते. अशा वेळी सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी रोज सकाळी सूर्यदेवताला जल अर्पण करावे. हिंदू धर्मात सूर्यदेवताची म्हणून पूजा केली जाते. पूजापाठ केल्यानंतर अनेक जण सकाळी सूर्यदेवताला जल अर्पण करतात. जल अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि मानसन्मानही मिळतो. याशिवाय कोणत्याही कारणाने लग्नाला उशीर होत असेल तर नियमितपणे सूर्याला जल अर्पण केल्याने विवाह योग्य लवकर जुळून येतो. पण सूर्याला जल देताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. चला तर ते जाणून घेऊया. सूर्यदेवताला जल अर्पण करताना कोणत्या आपण गोष्टी लक्षात घेऊया. सूर्यदेवाला जल देण्याची पद्धत. सूर्यदेवताला नेहमी तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करावे. सूर्याला फक्त सकाळी म्हणजे सूर्योदय वेळी जल अर्पण करावे. सकाळी जल देण्याचे फायदेशीर मान्यता आहे. सूर्याला जल देताना आपले तोंड पूर्वेकडे असावे. पाण्यात रोली किंवा लाल चंदन टाकावे. याशिवाय सूर्यदेवताला लाल फुलही अर्पण देखील करावे.
कारण शुभ मानले जाते. सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचे लाभ. दररोज सूर्याला जल अर्पण केल्याने सूर्यदेवताची प्रभाव शरीरावर वाढतो अशा धार्मिक मान्यता आहेत. यामुळे तुमच्यातील ऊर्जा वाढते. तसेच रोज सूर्यदेवताला जल अर्पण केल्यास आत्मशुद्धी आणि बलही प्राप्त होते. समाजात आपला मान सन्मानही वाढतो. श्री स्वामी समर्थ.